नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल वेळोवेळी तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या चॅनलवरती नोटिफिकेशन येऊन जाणार आहे, तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार ताईंनो, आपले पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. स्तनदा मातेमध्ये रूपांतर करताना जर दोन बाळाचा जन्म झाला असेल तर दोन्ही मुलांचे फॉर्म कसे भरायचं? बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना ही अडचण येते, कारण सिस्टीममध्ये फक्त एकच बाळ दाखवते. तर आज आपण पूर्ण प्रोसेस मोबाईल आणि कॉम्प्युटरवर कशी करायची हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सर्वप्रथम समजून घेऊया स्तनदा माता रूपांतर म्हणजे काय. जेव्हा गर्भवती महिलेला बाळ जन्मल्यानंतर ती स्तनदा माता होते, तेव्हा आपल्याला पोषण ट्रॅकर किंवा PMMVY पोर्टलवर तिची स्थिती बदलून स्तनदा माता दाखवावी लागते. हे रूपांतर म्हणजे तिच्या नवीन टप्प्यातील नोंद, म्हणजे ती आता बाळाला दूध पाजणारी माता झाली आहे. आता मुख्य मुद्दा, जर बाळाचा जन्म एकाच वेळी दोन झाला म्हणजे जुळे बाळ झाले तर काय करायचं? जेव्हा आपण रूपांतर फॉर्म भरतो तेव्हा एक प्रश्न येतो, नंबर ऑफ चिल्ड्रेन बोर्न म्हणजे जन्म झालेल्या मुलांची संख्या. इथे आपण दोन लिहायला हवं, पण काही वेळा सिस्टीम दोन फॉर्म ओपन करत नाही. हे प्रॉब्लेम का येतो ते पाहू. कधी कधी नेटवर्क स्लो असल्यामुळे किंवा फॉर्म सेव्ह केल्याशिवाय पुढे गेल्यास सिस्टीम दुसरा फॉर्म ओपन करत नाही. तेव्हा आपल्याला दोन उपाय आहेत. पहिला, बाळाचा डेटा सेव्ह करा आणि दुसऱ्या बाळासाठी पुन्हा ॲड चाइल्ड बटनावर क्लिक करा. दुसरा जर बटन दिसत नसेल तर पेज रिफ्रेश करून परत त्या स्तनदा मातेला शोधून एडिट कन्व्हर्जनमध्ये जाऊन दुसरा बाळ टाकायचा. आता पाहूया संपूर्ण प्रोसेस प्रत्यक्षात कशी करायची, स्टेप बाय स्टेप, व्हिज्युअल आणि संवाद. पहिली स्टेप आहे, लॉग इन करा पोषण ट्रॅकर PMMVY पोर्टलवर. दुसरी स्टेप, बेनिफिशरी लिस्टमध्ये जाऊन ती महिला निवडा. तिसरं step, convert to lactating mother, स्तनदा माता रूपांतरवर क्लिक करा. चौथा step 4, number of children born येथे 2 टाईप करा. पाचवा आहे स्टेप 5, पहिल्या बाळाची माहिती भरा.
बाळाचं नाव, लिंग, जन्मतारीख, वजन. Delivery types normal, C section. 6 number step आहे, पहिला फॉर्म सेव्ह करा. सातवी स्टेप आहे, सेव्ह झाल्यावर खाली दिसणाऱ्या ॲड अनदर चाइल्ड बटनावर क्लिक करा. 8 नंबरची स्टेप आहे, दुसऱ्या बाळाचा डेटा भरा. 9 नंबरची स्टेप आहे, दोन्ही फॉर्म सेव्ह केल्यावर सबमिट कन्व्हर्जेशन करा. 10 नंबर स्टेप आहे, कन्फर्मेशन मेसेज दिसेल, "Conversion successful for two children." या प्रकारे दोन्ही बाळाचे डेटा योग्यरीत्या सिस्टीममध्ये नोंदवले जातात आणि पुढे दोन्ही मुलांना लाभ मिळतो. कधीकधी तरी दोन बाळाचा ऑप्शन दिसत नाही, तेव्हा खालील उपाय करून पहा. पहिली स्टेप आहे, ब्राउझर क्लिअर करा, कॅच आणि कुकीज डिलीट करा. दुसरी स्टेप, नेटवर्क स्टेबल ठेवा, मोबाईल डेटा बंद चालू करा. तिसरी स्टेप, Poushan Tracker ॲप अपडेट करा, नवीन व्हर्जन वापरा. चौथी स्टेप, दुसरा डिव्हाइस वापरा, मोबाईलऐवजी कॉम्प्युटर वापरल्यास कधीकधी व्यवस्थित दिसते. पाचवी स्टेप, टेक्निक सपोर्ट. अजूनही न दिल्यास CDPO ऑफिसला मेल पाठवा किंवा हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा. दोन्ही बाळाचा डेटा नोंदवताना हे लक्षात ठेवा, दोन्ही बाळाचे जन्मतारीख एकच असली पाहिजे. बाळांचे UID किंवा आधार नंबर वेगळे असावेत जर आहेत तर. रिपोर्टमध्ये दोन्ही बाळ दिसतात का हे तपासा. प्रोत्साहन भत्तासाठी दोन्ही मुलांची माहिती योग्य भरली गेली पाहिजे. तर ताईनो, अशी आहे संपूर्ण प्रक्रिया. स्तनदा मातेमध्ये रूपांतर करताना दोन बाळाचा डेटा कसा भरायचा? जर तुम्हाला अजूनही काही समस्या येत असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी अपडेट मिळवण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन सरकारी अपडेटसह. जय महाराष्ट्र.